नमस्ते विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या तासिकेत आपण आकृती गटाशी जुळणारी आकृती पाहत असताना 1 ते 18 प्रश्न पाहिलेले आहेत. आता आपण 19 पासून पुढील प्रश्न पाहणार आहोत. चला तर पाहूया 19वा प्रश्न काय आहे. प्रश्न पहा. प्रश्न पाहिल्यानंतर लक्षात येईल की या ठिकाणी पहिल्या आकृतीमध्ये हे हात आणि हे पाय खालचे याचा विचार करता लक्षात येईल की ज्या बाजूचा हात वर आहे त्या बाजूचा पाय पण वर आहे आणि ज्या बाजूचा हात खाली आहे त्या बाजूचा पाय खाली न करता आडवा सरळ घेतलेला आहे. आडवा खाली हात असला की आडवा पाय, लक्षात आलं. मग दुसऱ्या आकृतीत पाहूया, खाली हात आहे तर आडवा पाय, वर हात आहे तर वर पाय. तिसऱ्या आकृतीत पहा, दोन्ही बी हात वर आहेत तर दोन्ही बी पाय वर आहेत. आता मग आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की हात खाली असला की सरळ पाय, हात वर असला की वर पाय. मग असं बघूयात आपण. पहिल्या पर्यायाचा विचार करताना हात खाली आहे सरळ पाय आहे, पण हात वर असताना पण सरळ पाय आहे, म्हणजे हा पर्याय कटला. इथं पाहूया, हात खाली आहे पण पाय वर दिलेला आहे आणि इथं हात वर आहे पण पाय सरळ दिलेला आहे, म्हणजे हे पण चुकलं. इथं पाहिलं तर दोन्ही पाय सरळ आहेत, मग हात दोन्ही खाली पाहिजे होते पण हात वर दिलेले आहेत. इथं पाहिलं तर हात वर आहे तर पाय पण वर आहे, हात खाली आहे तर पाय सरळ असायला पाहिजे होता. इथं काय चूक आहे माहिती आहे का? इथं पाय सरळ म्हणजे ही रेषा सरळ अशी असायला पाहिजे होती, अशी इथं दिलेली नाही, अशी पाहिजे होती सरळ बरं का, मग आपलं उत्तर आलं असतं. मग तरी पण पर्याय 4च हे उत्तर येणार आहे. इथं मात्र आकृतीमध्ये सरळ रेषा ओढायची राहिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. चला यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 काय आहे. 20वा प्रश्न बघा, सोपा आहे हा प्रश्न. हे बघा, वर चौरस आहे मध्ये गुणिले आहे, वर चौरस आहे मध्ये गुणिले आहे, वर चौरस आहे मध्ये गुणिले आहे, इथं सगळ्यात वर चौरस आहे मध्ये गुणिले आहे. आता मध्ये बघा, हे अर्धा वक्र आणि त्याच्या पुढची रेष विरुद्ध दिशेला आहे आणि त्याच्या बाजूला रंगवलेलं गोल आहे. बघा, अर्धा वक्र आणि रेषा विरुद्ध दिशांना आणि गोल, अर्धा वक्र आणि रेषा विरुद्ध दिशेला आणि गोल. आता इथं पण पहा, इथं तर अर्धा हे विरुद्ध दिशेला दिले नाही, चिटकून दिले चुकलं, हे पण चिटकून दिले चुकलं, हे पण चिटकून दिलं आणि चुकलं आहे. मग हे विरुद्ध दिशेला कुठं आहे तर पर्याय क्रमांक 4मध्ये आहे आणि बाजूला रंगवलेला गोल पण आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूयात आपण पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. काय आहे प्रश्न 21चा विचार करताना या ठिकाणी कशाच्या खेळाचा आहे रे साहित्य? चेस. मराठीमध्ये आपण त्याला बुद्धिबळ असं म्हणतो. हे सापशिडी खेळता का नाही तुम्ही? सापशिडी, त्याला ते क्यूब असतो, तो क्यूब आहे आणि हा कॅरम आहे. हे सगळे खेळाचं साहित्य आहे, पण कोणत्या खेळाचं साहित्य आहे? बसून खेळण्याचं किंवा त्याला मैदानाची आवश्यकता नसते, त्याला आपण इंडोर गेम म्हणतो. इंडोर गेमचं हे साहित्य आहे. मग आपल्याला पर्यायामध्ये पण इंडोर गेमचं साहित्य पाहावं लागेल किंवा एका ठिकाणी बसून खेळता येणारे खेळ आहेत त्याचं साधन साहित्य पाहावं लागेल. पहिलं काय? कार्ड, पत्ते म्हणतात, पत्ते. मग हे बसून खेळतात एका ठिकाणाहून, म्हणजे इंडोर गेम आहे. क्रिकेट काय आपण इंडोर एका ठिकाणी बसून खेळू शकतो का? आउटडोर गेम आहे तो. त्यानंतर काय आहे रे नंतर? फुटबॉल. फुटबॉलसुद्धा आउटडोर गेम आहे, मैदानाची आवश्यकता असते. आणि हा व्हॉलीबॉल आहे, व्हॉलीबॉल तो सुद्धा मैदानावरच खेळला जातो, बसून खेळला जात नाही. म्हणजे बसून खेळला जाणारा खेळ कोणता आहे तर कार्ड, पत्ते. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे. यानंतर पाहूयात आपण पुढील प्रश्न. प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22. काय आहे प्रश्न 22वा? तर तुमच्या लक्षात येईल 22व्या प्रश्नामध्ये हे एक साधन आहे. तुम्ही लोहार बघता का? लोहार किंवा ते तांबटकरी असतात, ते काय करतात? लोखंडाची अवजारं तयार करतात, कुऱ्हाड, विळा वगैरे किंवा शेतीची अवजारं, त्याच्यासाठी हे वापरतात. मराठीमध्ये आपण त्याला आयरन म्हणतो, आयरन लोखंडाची असते. त्यानंतर ही आहे करवत, सुतार वापरतो लाकडं कापण्यासाठी. हे पण सुतार पण वापरतो, कदाचित कधी कधी चांभार पण वापरतो चपलाच्या ह्याच्यासाठी. म्हणजे ही सगळे साधनं आहेत किंवा शेतामध्ये सुद्धा वापरलं जाऊ शकणारी. आता हे काही आयरन वगैरे शेतात नाही, हे सगळे साहित्य साधनं आहेत. मग आता पहा, हे साधन आहे पण बाबा कशाचं साधन आहे? डॉक्टरकडचं आहे स्टेथोस्कोप, हे काही त्याच्यामध्ये मोडणार नाही. TV किंवा कॉम्प्युटर काही मोडणार नाही किंवा ढोल नाही. मात्र ही कुदळ आहे. कुदळ हे सुद्धा काय आहे? एक अशाच प्रकारचं कारागिराचं अवजार आहे, साधन आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. त्यानंतर आपण पाहूया 23वा प्रश्न. पाहिलं तर इथं सन आहे, सूर्य आहे, इथं मून आहे, चंद्र आहे, इथं स्टार्स आहेत.
म्हणजे चांदणे आहेत. मग हे सर्व कुठं असतात रे? आकाशात, अवकाशात, आकाशात, आहे की नाही? मग तुम्ही म्हणाल सर हे प्लॅनेट आहे, रॉकेट आहे, हे सुद्धा आकाशात, पण ते काय परमनंटली आपण सोडतो, कृत्रिम आहे ते. नॅचरल आहे का, नैसर्गिक आहे का? नाही. विमानसुद्धा जातं आकाशात, पण काय ते नॅचरल आहे का? नाही. मग नॅचरल काय असतो तर ग्रह, प्लॅनेट आपण म्हणतो, आहे की नाही? मग पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पाहूया 24वा प्रश्न. पहा काय प्रश्न. या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे सौर ऊर्जेचे प्लेट आहे, यापासून सूर्यापासून ऊर्जा निर्माण केली जाते, सौर ऊर्जा निर्माण होते. इथं दुसरं पाहिलं तर पाणी आहे आणि पाण्यापासून ते चक्राच्या साहाय्यानं जलविद्युत निर्माण होते, पाण्यापासून वीज निर्माण होते. इथं पाहिलं तर आता तुम्हाला माहीत आहे सगळीकडं आता धाराशिव जिल्ह्यात तर बऱ्याच ठिकाणी पवन चक्की बसवलेल्या दिसत आहेत. याच्यामध्ये पण वीज निर्माण होते, पण वाऱ्यापासून निर्माण होते. म्हणजे हे वीज निर्मितीची साधनं आहेत सगळी. मग आपल्याला पर्यायामध्ये पण पाहावं लागेल वीज निर्मिती कशापासून होऊ शकते. तर पहिला आहे समुद्राच्या लाटा. मग समुद्राच्या लाटापासून सुद्धा वीज निर्मिती. आणि हे कशी वीज निर्मिती आहे माहिती आहे का? म्हणजे कधीही न संपणारी अपारंपरिक ऊर्जा स्रोत. पारंपरिक ऊर्जा स्रोत संपत असतात, हेच न संपणारा ऊर्जा स्रोत. त्यानंतर इथं मात्र आपल्याला पेट्रोल दिसतंय, याच्यापासून ऊर्जा नाही निर्मित होत. याच्यापासून जरी गाड्या चालत असतील तरी ऊर्जा निर्मिती अशी लाईट घरातील होते का तयार? नाही. त्यानंतर पहा, दान जरी होत असली तर ते संपून जाणार आहे. जनरेटरमध्ये होतेच की लाईट पेट्रोल वापरून, परंतु पेट्रोल हा कधी ना कधी संपणारा ऊर्जा स्रोत आहे, कायमस्वरूपी टिकणार आहे का? नाही. दगड आहे आणि पाईप आहे, या दोन्हीचा तर काही संबंधच नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 25. पहा काय प्रश्न आहे तो. पहिल्या याच्यामध्ये तबला वाजवतोय म्हणजे एक कला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये पियानो वाजवतो आहे म्हणजे ते एक कला आहे. तिसऱ्यामध्ये बासरी वाजवतोय म्हणजे कला आहे. मग आपल्याला यापैकी प्रश्न आकृतीत जशा कला दाखवलेल्या आहेत तशीच उत्तर आकृतीमध्ये पर्यायात बघावं लागेल कोणती कला आहे. पहिल्यामध्ये कॉम्प्युटर आहे, संगणक चालवतोय, ती काही कला नाही. दुसऱ्यामध्ये तर काय करतायत, संगणकच आहे की, हां, म्हणून ती पण कला नाही. आणि तिसऱ्यामध्ये पहा काहीतरी लिहितोय म्हणजे ती कला नाही. पण चौथ्या उत्तर आकृतीमध्ये पाहिलं तर आपल्याला ती पेटी वाजवताना दिसतो आहे, आहे की नाही? आणि म्हणून ती एक कला आहे वाजवता येणे, आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 27.
26, 27 नाही 26, 26मध्ये पाहिलं तर नीट लक्षात घ्या बरं का, इथं थोडंसं चुकण्याची शक्यता असते. सगळ्या आकृत्या अशा करून बघा, पहिल्या आकृतीप्रमाणे त्रिकोण बाहेर आणि हे हा जो अर्धवर्तुळासारखा भाग आहे तो मध्ये येतो. मग ही आकृती पण अशीच फिरवा बरं, अशी अशी मी जशी पेन्सिल फिरवतोय तशी जर फिरवली तर सेम अशी होती आकृती, त्रिकोण बाहेर आणि मधल्या बाजूला हा वर्तुळ. ही आकृती पण आता विरुद्ध बाजूने फिरवू, असं आपण फिरवलं तर लक्षात येईल की त्रिकोण बाहेर आणि हे मध्यभागी होते. म्हणजे सगळ्या आकृत्या पहिल्यासारख्या होऊ शकतात, होतात आहेत. मग आपल्याला पर्यायामध्ये सुद्धा तशीच पाहावी लागेल. ही जर आकृती या बाजूला त्रिकोण आणायला गेला तर येतच नाही, या उजव्या बाजूला त्रिकोण येतो आणि हे डाव्या बाजूला मधल्या भागात वर्तुळ येतो, म्हणजे हे येणार नाही. त्यानंतर पहा दुसऱ्या आकृतीचा विचार करताना हे मधल्याच बाजूला त्रिकोण दिला आहे, दोन्ही मधल्या बाजूला दिला आहे, हे तर येणारच नाही. तिसऱ्या आकृतीचा विचार करताना पहा ही सरळ आकृती जेव्हा केलं तेव्हा त्रिकोण बाहेरच्या बाजूला आहे पण उजव्या बाजूला जाणार तो, म्हणून हे पण येणार नाही. चौथ्या आकृतीला असं घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं फिरवून पहा, त्रिकोण बाहेर येईल आणि हा वर्तुळ मधल्या बाजूला, म्हणजे ही आकृती सेम या आकृत्यांसारखी बनू शकते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. यानंतर मात्र प्रश्न जरा सोपा आहे, पण तरी पण विचार करावा लागल्यासारखा होतो. जास्त सोपा असलं की अजून विचार करायचे पाळी आपल्यावर येते. आणि बघा काय आहे प्रश्न 27वा, एक तिरकस रेषा आहे, एक तिरकस रेषा आहे, एक तिरकस रेषा आहे, इथं पण एक रेषा आहे, इथं पण रेषा आहे, इथं पण एक रेषा आहे. आपण जेव्हा विचार करतो एक रेषा, एक रेषा, एक रेषा, मग इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, इथं मात्र दोन आहेत, हा कटेल समजा. पण आता बघावं लागेल की ही तिरकस रेषा आहे, ही पण तिरकस आहे, ही पण तिरकस आहे, इथं मात्र काय स्ट्रेट आहे आणि ही बरोबर आडवी आहे, ही उभी आहे, आडवी आहे. इथं उभी आडवी दिसते का तुम्हाला? नाही, वक्र रेषा आहे. तर मग वक्रच रेषा असलेला पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. तर तुम्हाला हा पण प्रश्न समजला असेल. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 28. तर या ठिकाणी प्रश्न आकृत्या ज्या दिलेल्या आहेत या प्रश्नाकृत्याशी जुळणारं पद शोधायचं आहे. तर पहा किती आहेत भाग, 1 2 3, 3 भाग आहेत. या ठिकाणी 1 2 3 4 5 भाग आहेत. या ठिकाणी 3 आणि 3 6 आणि 3 9, म्हणजे 3 5 आणि 9 हे सर्व विषम संख्या आहेत. मग आपल्याला विषम संख्येच्या प्रमाणात असणारे भाग किंवा विषम संख्ये एवढे असणारे भाग उत्तराकृतीत पाहूयात. 1 2 3, 1 2 3, 3 आणि 3 6 2 8, 8 तर सम आलेला आहे.
1 2 3 4 5 6 7, इथं मात्र 7 आलेला आहे विषम. इथं पहा 2 आणि 2 4 आणि 2 6 सम येत आहे, 2 आणि 3 आणि 1 4 सम येत आहे. म्हणजे विषम कोणता आलेला आहे तर उत्तराकृतीतील पर्याय 2, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पहा 29वा प्रश्न. हा प्रश्न 2018 साली जी काही परीक्षा झाली होती नवोदयची, त्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. तर पहा नवोदय नाही, शिष्यवृत्तीला आलेला प्रश्न आहे हा. कोणत्या परीक्षेत आलेला आहे? शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी प्रश्न आकृतीमध्ये जर पाहिलं तर या आकृतीमध्ये एकूण रेषा किती आहेत ते पाहायचं आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7, या 4 म्हणजे ही जी आकृती आहे पूर्ण त्याच्यामध्ये रेषाखंड 7 आहेत. किती आहेत? 7. त्यानंतर इथं पण मोजलं तर बघा 1 2 3 4 5 6 आणि 7, 7च रेषाखंड आहेत. इथं पण मोजलं तर 1 2 3 4 5 6 आणि 7, 7च रेषाखंड आहेत. मग आपल्याला या प्रश्नाकृतीसाठी योग्य उत्तराकृती शोधायची असेल तर मोजावे लागतील रेषाखंड. 1 2 3 4 5 आणि 6 आहेत, म्हणजे हे नाही येणार. इथं पहा 1 पूर्ण धरलं, 1 2 3 4 5 6 आणि 7 असा जर धरला तरी, परंतु इथून इथपर्यंत जर रेषाखंड पकडत गेलो तर मग जास्त होतात रेषाखंड. इथं या ठिकाणी बघा 1 2, इथं छोटासा 3, हे 4, हे 5, हे 6, हे 7 आणि हे 8 होतात. आणि इथं बघा 1 2 3 4 5 6 आणि हा मधला 1 7, म्हणजे या ठिकाणी 7 रेषाखंड आहेत. म्हणजे प्रश्नाकृतीत ज्याप्रमाणे 7 रेषाखंड आहेत तसे 7 रेषाखंड असणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 4, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 30 काय आहे पहा. तर या ठिकाणी 3 चिन्ह आहेत, कोणकोणते? अधिक, गुणिले आणि वजा. याच्यामध्ये सर्वात प्रथम अधिक मोठं आहे आणि गुणिले वजा छोटे आहेत. त्यानंतर गुणिले मोठं आहे आणि बाकीचे 2 अधिक आणि वजा छोटे आहेत. त्यानंतर वजा मोठा आहे आणि बाकीचे 2 अधिक आणि गुणिले छोटे आहेत. तसंच आपल्याला पाहावं लागेल. अगोदर अधिक, मोठं होतं आहे की नाही, गुणिले, त्यानंतर मोठं दिलं होतं, त्यानंतर वजा मोठं दिलेलं आहे. आता आपण इथं आणखी पुन्हा परत अधिक मोठं येईल, अधिकचं चिन्ह. मग अधिकचं चिन्ह मोठं कुठं कुठं आहे तर 1मध्ये पण आहे, 2मध्ये पण आहे आणि इकडं मात्र नाही येणार. आणि विशेष म्हणजे कुठलंही मोठं असलं तरी आणखी इथं काय चूक आहे बघा, इथं दोन चिन्ह दिलेत अधिकचे, डबल चिन्ह नाही आलं पाहिजे. आता इथं पाहायला गेल्यानंतर अधिक अधिक आहे, पण तीन चिन्ह आले पाहिजेत, अधिक वजा आणि गुणिले, बरोबर? अधिक वजा आणि इथं बघा अधिक वजा गुणिले, अधिक वजा गुणिले, अधिक वजा गुणिले. मग पर्यायामध्ये अधिक वजा आणि गुणिले असं असायला पाहिजे. तर बघा या आकृतीचा नीट नीट विचार केल्यानंतर लक्षात येईल की डबल चिन्ह नाही आलं पाहिजे, आहे की नाही? डबल इथं तेच लहान मोठे झालेत. मग इथं पाहिलं तर इथं अधिक डबल आलेलं आहे, इथं पाहिलं तर भागिले नवीनच आलेलं आहे आणि इथं पाहिलं तरीसुद्धा भागिले नवीनच आलेलं आहे. मग योग्य पद्धतीने तीन चिन्ह असणारी आकृती कोणती आहे? अधिक गुणिले वजा, पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 31. काय आहे प्रश्न पहा. या ठिकाणी सी हे लेटर असल्यासारखं दिसतं आहे, इथं ओ आहे, इथं एक्स आहे, या ठिकाणी ए सारखं आहे, एन आहे, आय आहे आणि एस आहे, बरोबर? हे सगळे इंग्रजीमधले अल्फाबेट आहेत, अक्षर आहेत, लेटर्स आहेत, आहे की नाही? लेटर्स आहेत. तर मग हे जर विचार करायला गेलो तर हे सगळे आडव्या रेषेने सममित आहेत हे तिन्ही पण. बघा या ठिकाणी आडवी रेष ओढली तर दोन भाग समान होतात, म्हणजे सममित आहे. आडवी रेष ओढली तर दोन भाग समान होतात. या ठिकाणी पण आडवी रेष ओढली तर दोन भाग समान होतात. इथं एला आडवी रेष ओढली तर दोन समान भाग होत नाहीत. यांना पण आडवी रेष ओढली तर नाहीच समान होत, तुम्हाला वाटत असेल, परंतु ते तंतोतंत जुळत नाहीत, सममित नाहीत ते. आयचे मात्र दोन एकदम ॲक्युरेट भाग होतात आडव्या रेषेने आणि एसचे पण होत नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक 3 आडव्या रेषेने सममित होणारे अक्षर. आलं लक्षात? यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 32, जो 2023च्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. प्रश्न आकृत्यामध्ये काय केलेलं आहे पहा, वर चौकोन आहे, मध्ये दोन वर्तुळ आहेत आणि मग त्यानंतर सर्वात मधल्या भागात त्रिकोण आहे. म्हणजे आपल्याला दिसत आहे की वरून दुसऱ्या क्रमांकाला दोन सारख्या आकृती आहेत. इथं दोन सारखे वर्तुळ आहेत, इथं त्रिकोण आहेत आणि इथं चौकोन आहेत. एक गोष्ट लक्षात आली की वरची आकृती आणि मधली आकृती यांच्या दरम्यान दोन सारख्या आकृती आहेत. मग आपण असंच पाहूया तिकडं पर्यायामध्ये पण.
इथं मात्र दोन सारख्या आकृती नाहीत व लगत लगत वर्तुळ आहेत दोन, पण मधल्या भागात दोन्ही पण नाहीत. इथं मात्र दोन वर्तुळ आहेत, दोन त्रिकोण आहेत सलग, परंतु काय झालेलं आहे, वर्तुळ पण दोन आहेत. इथं मात्र एकच आकृती दोन वेळा आली पाहिजे, म्हणून हे पण येणार नाही. इथं पाहिलं तर चौकोन एक आहे, दोन त्रिकोण आहेत आणि एक वर्तुळ आहे, म्हणजे डबल आकृती एकच आलेली आहे त्रिकोण, म्हणून पर्याय क्रमांक 3 येऊ शकतो. 4मध्ये बघूयात, त्रिकोण आहे, डबल त्रिकोण आला आहे परंतु लगत आला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 पण नाही, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येते. यानंतर आपण पाहूयात प्रश्न क्रमांक 33. हा पण प्रश्न पहा, 2019ला जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. बघा काय आहे, तर एच दिलेला आहे, पुढं पण एच दिलेला आहे. तर एचची आपण जर सुरुवातीला पाहायला गेलं तर आरशातील प्रतिमा सारखीच होते, पण इथं जेव्हा एचा विचार करू त्यावेळी मग आपल्याला लक्षात येतं की बाबा हे आरशातील प्रतिमा नाहीत. कशातल्या प्रतिमा आहेत, तर नक्कीच पाण्यातली प्रतिमा दिलेली आहे. डाव्या बाजूला जी प्रतिमा आहे, जे लेटर आहे त्याची पाण्यातील प्रतिमा, म्हणजे एचचं पण पाहूया परत, तर एचचं पाण्यातील प्रतिमा जशाच तशीच दिसणार आहे. एची अशी उलटी दिसेल, ईची सुद्धा वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर झाली तरी प्रतिमा तशीच दिसणार आहे पाण्यातील. मग टी पाहायला गेलं तर टीचं टी मग सारखंच दिसणार नाही पाण्यात, म्हणजे हे येणार नाही. बघा सी पाण्यात नाही, सी कसे असेल पाण्यात, जशाच तसं दिसणार आहे, पण इथं दिलेलं आहे उलट. त्यानंतर एल, एल मात्र बरोबर पाण्यातील प्रतिमा पुढच्या बाजूला दिलेली आहे आणि एमचं पाण्यातील प्रतिमेत डब्ल्यू दिसणार आहे, पण या ठिकाणी दिलेलं नाही. म्हणजे पाण्यातील प्रतिमा जशा प्रश्न आकृतीमध्ये पाण्यातील प्रतिमा दिल्यात तसेच पर्याय क्रमांक 3 मध्ये एलची पाण्यातील प्रतिमा दिलेली आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 34. थोडासा प्रश्न मजेशीर आहे. पहा, 1 2 3 4 5 भाग झालेले आहेत किंवा 5 आकार आहेत त्याच पद्धतीचे. त्यानंतर दुसऱ्यामध्ये पण 1 2 3 4 5, 5 आकार आहेत, 1 2 3 4 आणि 5 आकार आहेत. आता इथं जर पाहायला गेलो आपण 1 2 3 4 5 असे दिसत असले तर याच्यामध्ये भाग जास्त होतात, म्हणून हे येणार नाही.
इथं पहा, 1 2 3 4 5 सारखेच 5 आकार आहेत. इथं स्टारला बघूया, 1 2 3 4 5 आकार होतात, पण मध्ये एक आकार आहे. या ठिकाणी 1 2 3 4 5 आणि 6 आकार आहेत. म्हणजे 5 5 आकार असणारी आकृती एक कोणती आहे? पर्याय क्रमांक 2. सारखे 5 आकार असणारी, सारखे म्हणजे एकदम सारखे जरी नसले तरी तशा प्रकारचे भाग असणारे. आता इथं पण आपल्याला 1 2 3 4 5 असं दिसतं आहे, परंतु सारखे नाही, एकदा इकडं एकदा इकडं इकडं अशा पद्धतीने आहे. आणि जर रेषांचा किंवा रेषाखंडाचा विचार केला तर जे चिटकलेले पण आहेत आणखी जास्त भाग पार्ट होतात त्याचे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 35. पहा, 35वा प्रश्न काय आहे? तर या प्रश्नाचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी आपल्याला 2 वर्तुळ वर दिलेले आहेत, एक चौकोन आणि मध्ये त्रिकोण. त्यानंतर काय केलेलं आहे तर बघा, वर मध्यभागी मध्यभागी सगळ्यात वर जो वर्तुळ होता तो सगळ्यात मध्ये गेलाय. त्यानंतर सगळ्यात वर जो चौकोन होता तो नाही मध्ये या ठिकाणी, म्हणजे वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल आपल्याला. आपल्याला इथं वेगळ्याच पद्धतीने विचार करावा लागेल. तर आकृत्या 1 2 एकूण 4 असल्या तरी पहिल्या पण आकृतीत ठिकाण कोणतंही असू द्या, परंतु 2 वर्तुळ आहेत, 1 2, एक चौकोन आणि एक त्रिकोण. दुसऱ्या आकृतीत पण बघा 2 वर्तुळ आहेत, 2 वर्तुळ, एक त्रिकोण, एक चौकोन. तिसऱ्या प्रश्न आकृतीत सुद्धा 2 वर्तुळ, एक हे 2 आणि एक त्रिकोण एक चौकोन. मग आपल्याला असंच पाहावं लागेल, 2 वर्तुळ एक त्रिकोण एक चौकोन. पहिल्या आकृतीमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी 2 चौकोन दिसतात म्हणून येणार नाही. दुसऱ्या आकृतीत पाहायला गेलं तर 2 त्रिकोण आहेत म्हणून येणार नाही. तिसऱ्या आकृतीत 2 वर्तुळ आहेत, एक त्रिकोण आहे, एक चौकोन आहे. आणि चौथ्या आकृतीत 2 चौकोन आहेत, म्हणजे आपल्याला 2 वर्तुळ असले पाहिजेत. बघा, 2 वर्तुळ आहेत, 2 वर्तुळ आहेत, 2 वर्तुळ आहेत आणि एक एक त्रिकोण चौकोन आहे. असं फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर आपण पाहूयात शेवटचा जो प्रश्न आहे आकृत्यांचा, तो प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. बघा, या ठिकाणी आपण सुरुवातीला, मी सुद्धा सुरुवातीला ते सरळ करून बघण्याचा प्रयत्न केला, पण सरळ करून बघितल्यावर उत्तर येत नाही. तर या ठिकाणी ज्या बाजूला रेष आहे तो भाग लहान आहे आणि ज्या बाजूला असा अर्धवर्तुळ आहे तो भाग मोठा आहे. या ठिकाणी पण त्याच पद्धतीनं हा वरचा भाग म्हणजे अर्धवर्तुळ जोडलेला आहे तो मोठा आहे आणि रेषा आहे तो छोटा आहे. अर्धवर्तुळ जोडलेला मोठा आहे, रेषा आहे तो छोटा आहे. मग असंच बघावं लागेल आपल्याला. कधी कधी आपल्याला सरळ करून पण बघावं लागेल, परंतु इथं नाही येत तसं. इथं पहा, हा मोठा आहे, हा छोटा आहे, म्हणजे प्रश्न आकृतीप्रमाणे आहे. इथं पाहिलं तर इकडचा छोटा आहे आणि रेषेकडचा मोठा दिला आहे, म्हणजे हे येणार नाही. इथं पण रेषेकडचा मोठा आणि हा छोटा दिला आहे, म्हणजे हे पण येणार नाही. इथं पण रेषेकडचा मोठा आणि छोटा दिला आहे म्हणून येणार नाही. म्हणजे याप्रमाणे जे आडवी रेषा आहे तिकड त्या भाग तो भाग छोटा आणि त्याच्या विरुद्ध भाग मोठा, असं फक्त पर्याय क्रमांक 1मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. तर आज आपण अशा पद्धतीनं जे गटाशी जुळणारे पद आहे त्यातील आकृत्या याविषयी स्वाध्याय 9.2 मधील 36 आकृत्या ज्या होत्या, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण 18 आकृत्यांची माहिती घेतली आणि आता 18, अशा पद्धतीने विचार करून प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे. काळजीपूर्वक सोडवा, काळजीपूर्वक निरीक्षण करत चला, म्हणजे आकृत्यांचे प्रश्न चुकणार नाहीत. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.